तर दोन दिवसात बिबट्याकडून तीन शेळ्यांची शिकार. भंडारा जिल्ह्यातल्या लाखनी तालुक्यातली ही घटना आहे. बिबट्या थेट घरात शिरत असल्यानं नागरिक भयभीत झाले आहेत.
आम्ही शेळ्या वाघाच्या भीतीने स्लापवर बांधत होतो, तर तेथे स्लापवर वाघ चढून त्या शेळ्या शेळी आणि बकरा या दोघालाही मारून आम्ही जेव्हा सकाळी उठलो तेव्हा तिथे दोघंही शेळी आणि बकरा मरण पावल्या होत्या. जवळपास पंचवीस हजाराच्या वर होत्या.
गेल्या दोन दिवसापासून आमच्या गावामध्ये एक वाघाचा एक धुमाकूळ सुरू आहे. पहिल्या दिवशी सूरज नागलवाडे यांच्या गोठ्यात जाऊन त्या वाघाने एक शेळीची शिकार केली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रभूजी धरमसारे यांच्या स्लॅबवरती जाऊन तिथे एक बकरा आणि एक शेळीची शिकार केली. आता परिस्थिती अशी आहे की आता दोन दिवस लगातार गावामध्ये वाघ आला. आता तो उद्या जाईल कु- म्हणजे आज उद्या जाईल कुणाच्या घरी, या कारणानं पूर्ण गावामध्ये एक भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. जंगलव्याप्त परिसर असल्या कारणाने अ, ग- जंगलामध्येच गाव असल्यासारखं आहे.
तेव्हा नक्कीच आपण जर पाहिलं तर मुंबई क्रिकेट क्रिकेट असोसिएशनच्या पॅनलवरती जे पॅनल निवडून आलं होतं, हे पॅनलने आज मनसे अध्यक्ष raj thackeray यांची बाराच्या दरम्यान खरं तरी भेट घेतली. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या निवासस्थानी खरं तर शिवतीर्थ येथे हा संपूर्ण भेट घडली. तब्बल अर्धा तास raj thackeray यांच्यासोबत या सर्व पॅनलने चर्चा केली. अजिंक्य नाईक असतील किंवा मिलिंद नार्वेकर यांच्यासोबत raj thackeray यांनी स्वतः चर्चा केली. त्यासोबत आलेल्या निवडून आलेल्या पॅनलचं raj thackeray यांनी स्वतः अभिनंदनसुद्धा केलं. यानंतर प्रामुख्याने जे काही मुद्दे होते क्रिकेट संदर्भात असतील किंवा क्रिकेट प्रेमी संदर्भात असतील, या या संदर्भात सुद्धा raj thackeray यांनी अजिंक्य नाईक यांना काही आश्वासनं देण्यासाठी काही प्रश्न उपस्थित केले, जसं की क्रिकेट संद संबंधित जे काही प्रश्न असेल त्यामध्ये मिळेल तेवढं प्रोत्साहन लोकांना द्या, त्यासोबत क्रिकेट प्रेमींना द्या, क्रिकेट खेळाडूंना द्या, अशा प्रकारचं एक आश्वासन या ठिकाणी अजिंक्य नाईक यांनी सुद्धा दिलं आहे. आणि यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाचं म्हणजे मिलिंद नार्वेकर यांनी सुद्धा यामध्ये भेट घेतली. खरं तर गेल्या दोन दशकांपासून मिलिंद नार्वेकर आणि raj thackeray यांच्यामध्ये भेट झाली नव्हती. uddhav thackeray raj thackeray एकत्रित भेटत होते, मात्र मिलिंद नार्वेकर यांचं राज ठाकरेंसोबत समोरासमोर भेट कधी झाली नव्हती. ती भेट सुद्धा आज या ठिकाणी या निमित्ताने खरं तर झाल्याचे पाहायला मिळाली. मिलिंद नार्वेकर आणि raj thackeray यांनी सुद्धा एक एकत्रित फोटो जो आहे तो त्या ठिकाणी घेतला आणि त्यासोबत त्या दोघांमध्ये सुद्धा या ठिकाणी त्यासोबत चर्चा झाल्याची पाहायला मिळाली.
ठीक आहे जय, धन्यवाद या माहितीसाठी. एका सहावीतल्या विद्यार्थिनीचा